हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून and through English. आज बोर्डवर सात मराठी वाक्य लिहिली आहेत. त्या मराठी वाक्यांचं टप्प्याटप्प्याने, स्टेप बाय स्टेप समजावून घेऊन इंग्लिशमध्ये आपण बनवणार आहोत. व्हिडिओ त्यासाठी नक्की शेवटपर्यंत पहा, खूपच उपयोगी पडेल. सुरुवात करते. पहिलं मराठी वाक्य लिहिलंय, मला उशीर होत आहे. मला उशीर होत आहे. मला हा कर्ता म्हणजे मी, आय. आहे वर्तमान काळ, I am. होत आहे चालू क्रिया, I am getting. आणि उशीर होणं, उशीर म्हणजे late. I am getting late. मला उशीर होत आहे. I am getting late. I am getting late. मला उशीर होत आहे. सेकंड वाक्य, तो तयार होत आहे. तो तयार होत आहे. तो हा कर्ता, तो म्हणजे ही. आहे परत वर्तमान काळ, he is. तयार होत आहे चालू क्रिया, he is getting. तयार या शब्दासाठी ready. He is getting ready. He is getting, तयार म्हणजे ready. He is getting ready. तो तयार होत आहे. नंबर थ्री, ती अस्वस्थ होत आहे. ती अस्वस्थ होत आहे. ती हा कर्ता शी. आहे वर्तमान काळ परत, शी is. चालू क्रिया होत आहे, शी is getting. आणि अस्वस्थ upset. She is getting upset. She is getting अस्वस्थ, upset. She is getting upset. Number four, आम्ही चिंताग्रस्त होत आहोत. आम्ही चिंताग्रस्त होत आहोत. आम्ही कर्ता वी, आहोत आर आणि चालू क्रिया परत होत आहोत, वी आर गेटिंग. आणि चिंताग्रस्त nervous. We are getting nervous. We are getting nervous म्हणजे चिंताग्रस्त. We are getting nervous. Nervous म्हणजे चिंताग्रस्त. नेक्स्ट वन, ते अतिउत्साही होत आहेत. ते अतिउत्साही होत आहेत. ते म्हणजे दे, आहेत they are, होत आहेत चालू क्रिया they are getting. अति उत्साही, they are getting over excited. They are म्हणजे आहेत, गेटिंग चालू क्रिया दाखवतं, they are getting ते होत आहेत. अतिउत्साही over excited.
They are getting over excited. ते अतिउत्साही होत आहेत. नेक्स्ट वन, तू चिडका होत आहेस. तू चिडका होत आहेस. तू कर्ता, यू, यू आर आहेस म्हणून आर, होत आहेस चालू क्रिया यू आर गेटिंग आणि चिडका irritated. You are getting irritated. You are म्हणजे आहेस, गेटिंग चालू क्रिया होत आहेस, इरिटेटेड चिडका. You are getting irritated. तू चिडका होत आहेस. नेक्स्ट वन, तुम्ही लिखाणात अधिक चांगले होत आहात. तुम्ही लिखाणात अधिक चांगले होत आहात. तुम्ही यू, आहात आर, परत होत आहात चालू क्रिया यू आर गेटिंग, लिखाणात अधिक चांगले, गुड म्हणजे चांगलं, बेटर म्हणजे अधिक चांगलं. You are getting better लिखाणात in writing. You are getting better in writing. You are getting better, better म्हणजे अधिक चांगलं, इन लिखाणात writing. You are getting better in writing. असे हे आजचे शब्द वेगळे वेगळे आणि एकच वाक्यरचना. आता रचना काय आहे ती एकदा पाहूया, इंग्लिश बघूया. I, he, she, we, they, you आणि यू हे सगळे जे पहिले शब्द आहेत इथले, हे सगळे पहिले शब्द आहेत सब्जेक्ट म्हणजे कर्ता, म्हणून ही रचना सांगते मी सब्जेक्ट प्लस मध्ये काय आलं am, is, are. Am, is, are वर्तमान काळ आता आहे सगळ्या वाक्यांमध्ये, म्हणून एम is R वर्तमानकाळी क्रियापद. एम किंवा इज किंवा आर प्लस मराठीत सगळीकडे होत आहे, होत आहे, होत आहे, होत आहे, ते होत आहे किंवा होत आहोत असं असताना गेटिंग ते होत यासाठी चालू क्रियेसाठी गेटिंग हे क्रियापद सगळीकडे मी घेतलंय. गेटिंग आणि प्लस त्याच्या पुढे आता late, ready, upset, nervous, over excited, irritated, better हे सगळे जे शब्द आहेत ते ऍडिशनल वर्ड्स म्हणून आले आहेत आणि म्हणून प्लस ऍडिशनल वर्ड्स असं लिहिण्याची गरज नाही. बेसिक रचना आपली सब्जेक्ट प्लस एम किंवा इज किंवा आर प्लस गेटिंग प्लस पुढे जे काही असेल त्यानुसार तो शब्द. असं लक्षात ठेवलं की सोपं आहे. ही रचना आपण सहज बोलतो, मराठीत तर बोलतोच बोलतो, इंग्लिशमध्ये सहजपणे करता येईल अशी सोपी रचना आहे.
मी अस्वस्थ होतीये, I am getting upset. मी तयार होतीये, I am getting ready. सगळं मी घेतलंय आता त्याच पद्धतीने आपण सहजपणे बोलतो ते इंग्लिशमध्ये बोलायचा नक्की सहज प्रयत्न करू शकता तुम्ही. आणि त्या जोडीला नवे शब्द सुद्धा एकदा परत पाहूया. लेट म्हणजे उशीर हे माहितीच आहे पहिल्या वाक्यात. रेडी म्हणजे तयार हे पण नेहमीचा शब्द आहे. अपसेट अस्वस्थ. नंबर फोर नर्व्हस चिंताग्रस्त. Number five over excited, over excited अतिउत्साही. Number six irritated, irritated संतप्त, चिडलेला अशा अर्थी irritated. Number seven, sorry, number six नाही, नंबर सेवन बेटर अधिक चांगलं. असे काही नवे शब्द सुद्धा तुम्ही जोडीला शिकलात. रचना तर सोपी आहेच. प्रॅक्टिस करा, छान बनवा आणि सहजपणे इंग्लिशमध्ये बोला. Thank you very much for watching this video. आणि माझी नवी इंग्लिश स्पीकिंग बेसिक बॅच सुरू होते, त्यासाठी हा इथे तो व्हॉट्सअप नंबर दिलाय, त्याच्यावर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. Bye bye.